रजनी, मी ऑफिसला जातोय.
रा हा डार्लिंग, मी आले परत.
Good afternoon sir. Sir, लवकर परत आला sir?
Any problem?
No sir.
काम काय सांगा.
हे डॉक्युमेंट्स आहेत, तुम्हाला दाखवायचे आहेत, अर्जंट आहेत.
सबनीसला दाखवा.
आज ते येणार नाहीत सर.
का, कुठे गेलाय?
ते आपलं कंपनीचं ॲडचं शूटिंग आहे ना, त्यामुळे ते तिकडे.
आता ॲडच्या शू कसा गेलाय?
आपल्याच कंपनीच्या गाडीनं.
आनंद आहे सगळा.
Sir, sir, juice sir.
तिचा नंबर कोणाकडे मिळेल?
नहीं पता सर.
हॅलो.
रजनी बोलतेय. सर आहेत का?
नाही मॅम, सर दुपारी तीन वाजताच निघून गेले.
मी केव्हापासून त्यांचा फोन ट्राय करते, लागत नाही आहे.
कदाचित ते मीटिंगमध्ये असतील. Any message for him ma'am?
No thank you.
Okay ma'am, have a nice day.
नाही नाही, ते पेंडिंग आहे ना अजून. या महाराज.
का रे बाबा, कुठल्या अर्थाने म्हणालास?
हम्म.
नाही एकदम आल्याला महाराज म्हणालास म्हणून विचारलं.
नाही नाही, तुला नाही, तुला नाही. हा, नंतर करतो फोन. नाही म्हटलं राजन शेठ, तुम्ही फारच फास्ट आहात. चार दिवसांची कामं तू एका दिवसात आटपतोस. अरे हनीमून सुद्धा तू चार दिवसांचं एका दिवसात आटपलंस. कमाल झाली तुझ्या अरसिकपणाची.
बोलणं सोपं असतं सबनीस, पण काय धंदा व्यवसाय म्हटला ना की झोप उडते माणसाची. आता तुला काय वेगळं सांगायचं, तू तर पार्टनर आहेस माझा.
नाही खरंय खरंय, जरा धंद्यात उन्नीस बीस झालं की छाती दडपते.
धंद्यातल्या कॉम्पिटिशनचा परिणाम, दुसरं काय. मग काय कोणाचा राग कोणावर तरी निघणारच, खटके उडणारच, आहे की नाही?
आणि एवढं सगळं असून सुद्धा धंद्यातही आपल्याला लक्ष द्यायला लागतं. आता कालचं बघ, आपलं ऑफिसचं टायमिंग नऊला, तू आला पावणे बाराला, गेला पावणे तीनला.
एक मिनिट एक मिनिट, मी तसंही काल येणार नव्हतोच.
Whatever it may be, पण आलास ना.
तू म्हणजे माझ्यावर ना कॅमेरासारखं लक्ष ठेवून आहेस, कधी गेला कधी आला. तूही नव्हतास काल.
आपल्या गाडीच्या शूटला गेलो तुम्ही.
हो, तसंही तू गेला नसतास त्या शूटिंगला तरी चाललं असतं. बरं चल, गेलास तर गेलास, कंपनीची गाडी घेऊन गेलास.
अच्छा, हा मुद्दा आहे तुझा. हे कंपनीचं बिल पेड केल्याची पावती, तुझ्या इन्शुरन्सच्या हप्त्यासारखं नाही.
What?
काय सबनीस?
तू तुझ्या बायकोच्या नावाने काहीतरी वीस लाख रुपयांचा विमा काढलायस, त्याचा हप्ता आपल्या कंपनीच्या अकाउंटमधनं गेलाय.
हो, पण ठीक आहे ना, मी दिला चेक आणि दरवेळीच देतो. आणि संध्याकाळी ती सगळी अमाऊंट मी माझ्या पर्सनल अकाउंटमधून वळती पण करतो.
पण यावेळेस नाही ना केलीस राजन.
माझी मनस्थिती ठीक नव्हती सबनीस.
मग तसं मी म्हणू शकतो राजन, नाही का?
तुला म्हणायचं काय सबनीस? सरळ सरळ बोल ना.
काय नाही, मला एवढंच म्हणायचं आहे की हे बायकोच्या विम्याचा हप्ता आपल्या कंपनीतनं गेला इथपर्यंत ठीक आहे, पण मेहरबानी करून अजून तिच्या मेकअपचा
सबनीस, स्टॉप it. माझ्या बायकोचा विषय इथे काढण्याचं काहीच कारण नाहीये.
मी काढलाय मी काढलाय तूच काढलास ना विषय. आणि असंही मी अजून तुझ्या बायकोला पाहिलंय कुठे?
सबनीस,
राजन, मला असं वाटतं ना आपला विषय भरकटत चाललाय. मला एवढंच सांगायचं आहे की कुठल्याही क्षेत्रात पार्टनरशिप करताना पार्टनरचा एकमेकांवरती विश्वास असायला हवा, हो की नाही? असं जर का नसेल तर मग ती रिलेशनशिप उगाच ताणण्यामध्ये काय अर्थ आहे? काय
हां राईट. मी एक काम करतो, मी सगळे अकाउंट चेक करतो. उद्या बोलूया आपण या विषयावर. ठीक आहे, नमस्कार.
तू आता काहीतरी करतोयस तर मग मलाही आता काहीतरी करायला लागेल. हॅलो.
चावट. नाही, मी नाही म्हटलं ना.